आता तळल्यावर दाखवावं लागेल असं कसं झालं. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे ऋषीपंचमी. तर आज आहे मम्मीला उपवास ऋषीपंचमीचा. शांत बस, आपला व्हिडिओ चालू आहे. आमचं बाळामध्ये मध्येच बोलत राहते. मग पण आम्ही व्हिडिओ केला होता. सकाळी सकाळी मम्मीने गुलाबजाम केले होते, तर ती थोडीशी क्लिप मी यामध्ये ॲड करते. तर मम्मीला ऋषीपंचमीचा उपवास आहे, परंतु जे म्हशीचं दूध लागतं ना, तर ते काही भेटतच नाही, कारण ऋषीपंचमी म्हणलं की बैलाच्या मेहनतीचं काही म्हणजे चालत नाही. मम्मी, आपल्या ऋषीपंचमी आहे समजा, तर ह्या उपवासाला काय चालतं, कसा उपवास करते?
हे उपवास कसा करते? त्या उपवासाला आहे ना बैलाच्या मेहनतीच काहीच चालत नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे याला म्हशीचं दूध लागतं. घर जर असेल तर म्हशीचं शेणानं सारून घ्यायचं, परत पूजा करायची आणि ऋषी काढायचे, पैठणला गंगेला जायचं, कोणत्या पण तीर्थाच्या ठिकाणी जायचं, आंघोळ करायची, तिथं ऋषी काढायची, पूजा करायची, ते देवबाप्पा असते.
आणि किती ऋषीपंचमी धरते या?
हे आपल्या मनावर असतं.
सात, म्हणजे आमच्या भागात सात धरते.
कोणी सात धरतं, कोणी नऊ धरतं, कोणी कायम पण धरतं, जोपर्यंत होईल तोपर्यंत, जे त्याची इच्छा अनुसार. पण सात तर धरावंच लागते. आणि नंतर मग ते उजळून काढायचे, ब्राह्मणाला थोडाफार शिता द्यायचा, मग पूजा करायची. आणि याला म्हणजे काही बाया आहेत ना, हे खात्यात, नारळ खात्यात, नारळाचं पाणी पित्यात, कारण त्या म्हणते ते बैलाची मेहनत नाही ना त्याच्यामुळे.
हा, बरोबर आहे ना मग आता.
आणि काही म्हणतात, काही शेप पण खात्यात, शेप खाल्ले तर आमच्या त्या दिवशी पैठणला काही नाही. पण मी असं काही खात नाही, मी फक्त दुधात चहा घेते. पण आता आज आहे ना दुधाचं म्हणजे दूधच नाही ना भेटलं, त्यामुळे आता काय माहिती, बघू आता संध्याकाळपर्यंत जर पैठणवरून भेटलं भेटलं. पण ऋषीच्या आहे ना पूजा करताना ऋषीच्या ऋषी काढला का आपण त्याच्या बेंबीमध्ये दूध टाकावंच लागतं ना, त्यासाठी दोन थेंब कमी पण दूध पाहिजे.
म्हणजे का बरं तसं?
तसंच असतं. मग आता मला पण पूजा करायची, पण दुधाचं शॉर्टेज आहे ना, पण भेटेल कुठून ना कुठून उपलब्ध होतच.
मला हिस्ट्री माहित नव्हती पूजेची. आमच्या म्हणजे माझ्या सासूबाई का त्या पकडायच्या सात. आता मम्मी माझं लग्न झालं केले काय कोण उपवास सुरू का अगोदर केले मला लक्षात नाही आता, पण बरेच दिवस झाले मम्मीची उपवासाला पण है ना.
हा, 7 वर्ष होत आले माझ्या.
आणि आत्याची बऱ्याच दिवसाची होती, आत्याची आता शिल्लक पण झाले वाटतं. तर ते पूजेचं लक्षातच नाही बरं मला खरं म्हणजे सांगायला गेलं तर.
कोणी 12 करतं.
तर
पूजाला काय आघाड लागतो, हरळ लागते, वस्त्र करायचे, फुलवात करायची आणि पाणी आणि आपली पूजा करायची. आता काय नाही वाटतंय ते काय होतं आगळ ना, आपण 2-3 दिवस ठेवतो मग आळ्या होत्या.
एवढी बाटली आहे 250 रुपयाची, दोन एक टाकीत त्याच्यात फवारायची.
औषध का
फवारा मला लागतो ना, चार चार दिवसाला फवारा लागतो.
ए आणि मग त्या दिवशी काय झालं, दूधच नव्हतं भेटलं. मग बरीच वेळ वाट पाहिली पाहिली आणि मग तुम्ही दूध आणून दिलं. तुम्ही किती घेतलं होतं?
30 रुपयाचं.
30 रुपये झालं. आणि त्याच्यात किती जणी दिलं?
तिघी
तिघी काय चौघी ना?
चार.
आम्ही धरून चौघी झालोच ना, तुम्ही पण आता आले ना. चौघी जणींना आम्ही तेवढं दूध घेतलं अर्धा लिटर सगळ्या जणींना, पूजाला झालं, चहा पाण्याला झालं, म्हणजे आम्हाला कुठून ना कुठून ऋषीना दूध उत्पन्न करून दिलं समजा. म्हणजे कधीच असं होत नाही दूध नाही नाही सगळे म्हणते, आणि शेवटी दूध येतं बीच पूजा होती, चहा पाणी होतो. आणि मग त्याच्यानंतर समजा मी घरीच थांबले, आमचे जावई यायचे तांबसवाडीचे न्यायला ना आमच्या मुलीला 2 नंबरच्या, त्यामुळे थांबले. पण मग नाणी नाही गेल्या, म्हणजे त्या दिवशी माझी समजा हे जायचं थांबलं समजा. मग तुम्ही गेलते पैठणला आहे ना?
गेलतो ना.
किती गर्दी होती?
खूप गर्दी होती.
आहे ना? आणि पाणी किती होतं?
जास्त गर्दी होती.
असं. तुम्ही तिकडे गेलता का?
नाही.
तिकडे नाही गेला, तिकडे लय गर्दी राहते हो काय आणि पाणी किती होतं?
नाथाच्या मागं. पाणी पायऱ्याच्या वर 2-3 पायऱ्या.
मग तुम्हाला खाली जायचं कामच नाही पडलं आंघोळीला. असं पाणी असल्यावर लय मजा येते आंघोळीला.
लय पाणी होतं.
असं आहे म्हणजे की ऋषी पंचमीचं कसं येऊन देणार आलं म्हणजे म्हणजे दुधावरून आम्हाला आमच्या म्हशीत देणार आलं. आमच्याकडे पण म्हशी होत्या हाय का मग? आमच्या म्हणजे आमच्याकडे म्हशी होत्या, म्हणजे माझं लग्न झाल्यापासून म्हशी होत्या. आम्हाला मला 3 मुली होत्या.
म्हणजे एक म्हैस होती तिच्या आणि झालं होतं समजा.
हा, पण म्हणजे काय म्हैस होती समजा एक असो किंवा दोन असो, पण म्हैस कायम दुधाला घरचीच होती.
आहे ना?
पण झालं काय नेमकं, एका वर्षी गणपती बसले आणि असंच आम्हाला महालक्ष्मी बसायच्या बसायच्या होत्या, पण बसवल्याच नव्हत्या काही कारणानिमित्त. मी त्याचं तुम्हाला महालक्ष्मीच्या सांगन. पण मग बसल्या नाही का समजा. आणि रात्री मग पिक्चर लागला गणपतीचा, पिक्चर पाहायला गेलो आम्ही गणपती तिकडं चिमणी पाखरू.
इथं इथं ना का तिकडं होतं?
आणि नाही यांच्या लागायचं ते नव्हतं का?
हा.
त्यांच्या दारातच पाहिलं काकून, आणि म्हैस पोलला बांधली होती.
त्यांच्या दारातच हा.
आणि रात्री तिकून आलो आपण 12 वाजले, 12 साडेबारा पिक्चर पाहून आलो आणि झोपलो. मी 2:30-3 वाजले आणि जागीच डुकू डुकू पाहिजे पाहिजे ना, 2 वाजले समजा. आणि नंतर मला झोप लागली आणि उठून पाहिजे 3 वाजता म्हैसच नाही ना.
अडीचलाच गायब झाली.
हा समजा अडीचला गेली असेल ती. मग सगळे इकडे तिकडे पाहायला लागले, लांब लांब म्हैसच सापडा. मग गंदादा गेले बोदेगावला पाहायला, आम्हाला वाटलं म्हैस चोरीलाच गेली आता कोणतरी.
बाजार होता मला वाटतं. हा.
हा.
आणि 3 वाजता एक पिकअप भेटलं लगेच त्याला आडवं.
बाजार दादा गेले, हा, पिकअप आणलं पण त्यात काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं त्यात.
आणि आमचे मुक्त बाप्पू, आमचे नाना ते सगळे इकडे मळे तळे पाहायला लागले. कोणाला वाटलं मळ्यात हिरवाई सगळं असेल तेच होतं, पण कुठंच नाही थांबली बाई नाही ती म्हैस. आणि मग तिकडं बोदेगाव पाहायला गेले, इकडं घोडेगाव तरडीच पाहुणे गेले, इकडं आशे दादा आणि कोण संजू गेले ते वाटतं याला आपेगावच्या ब्राह्मणाकडे गेले होते. मग ते म्हणे येणार आहे म्हैस आहे. मग आम्ही सहज आता वहिनीला माहीत झालं. मग मग वहिनी म्हणल्या बाई तुमची तुम्ही महालक्ष्मी बशीत नाही तर मग म्हैस हरेल तुमची, पण मी महालक्ष्मी बशीन म्हणे 5 वर्ष समजा तुम्ही म्हैस सापडली जरा तर असं म्हणले. आणि आपले सुदाम भाऊ रानात गेले आणि तिथं जाऊन शेण झाडून केलं, त्यांना मला बोलायला सवय कडून कापायला गेले आणि त्यांना बोलायला सवय होती मनाला, पण मोठे मोठे बोलले चंद्री गेली बाबा, चंद्री गेली बाबा.
हा बाई. गवत कापायला कापायला गेले.
आमच्या म्हशी नाव चंद्री होतं.
चंद्रकांत.
आणि चंद्री चंद्री केलं तर ती म्हैस लगेच ओरडी बाजरीतून आणि जणली होती ना, आणि वगारच दिली नेमकं.
आणि जणली होती.
आणि मग आणली त्यांनी गाडीत, म्हणजे ती वगार मांडली, म्हैस बांधून आणली. तिकून आले मग शाळेपाशी आले आरती हे सगळे आपल्यावर आम्ही सगळे शाळेतच जात होते. ते सगळे म्हणायला लागले बाबा म्हणे आता आपली चंद्री आली, पोरं म्हणे म्हैस आली आणि आमची चंद्री ती. सगळे शाळेतले पोरं टोळकी टोळकी गाडी मागं म्हशी मागं म्हैस आली म्हैस आली, इतका आनंद झाला. मग आमच्या वहिनी ना महालक्ष्मी म्हशी आणि आपल्या पण सगळे नाही म्हणले दोन आणि दोन महालक्ष्मी एक एक महालक्ष्मी गेली, दुसरी पण घेऊन आली. मग आम्ही म्हणलं बसू बसू नंतर, पण मग आम्ही काही कारणानिमित्त नाही बसले. याचं कारण मी महालक्ष्मीच्या तुम्हाला सांगन.
पण
आमची तर हे माझ चुलती यांच्याकडे पण महालक्ष्मी बसते, मम्मी ते पण बसवत्या. म्हणजे आमच्या गल्लीत तर बऱ्याच जणांची तर आहे, फक्त माझे
तुमच्या राणीच्या जन्माचे राणी राणीच्या जन्माच्या राणी ती बसा राणी राणी.
एक दोन चुलते ते बसवत नाही अजून, म्हणजे त्यांनी अजून काही नवस केलेला नसेल. आमच्या नवसाचेच सगळ्यांच्या.
हा हा.
आणि म्हणजे अख्ख्या आमची जी गल्ली का पूर्ण आमची राणीच नवसाची आहे का?
यांच्या पण राणीच्या नवसाच्या आहे. हा मग
मोठल्या बहिणीने दिलेलं आहे.
हा का?
राणीच्या नवसाच्या आहे. राणी झाल्याच नंतरच असायला लागलं इथं.
राणी बसल्या बसता आली तेव्हा राणी महालक्ष्मी बसायला लागली.
हा, समजा राणी मधीच झाली ना महालक्ष्मी झाल्याच नंतर,
हम्म. नाही पण मग राणी.
हा, 7-8 महिन्याची असेल समजा राणी.
म्हणजे राणी झाली ना पहिलेच महालक्ष्मी आली ना मध्ये गेले नव्हते ना.
हा. नाही नाही, म्हणजे ती बसायला लागली तेव्हा लक्ष्मी आली मग.
हा हा, मग तेच ना.
हा.
कसं आहे आता याच्या पण आहे ना, मग म्हणलं तिला म्हणलं आता पुढच्या वर्षी बस.
हम्म.
ही बोलली नाही, पुढच्या वर्षी बस म्हणलं, देईन घेऊन नाही का.
<laughs>
हा.
आणि महालक्ष्मी असल्या घरामध्ये एवढं वातावरण प्रसन्न राहतं का नाही. आमचं बाळ जरा डिस्टर्ब करू राहिला आम्हाला. ती पाण्यात फ्रेश येते, पण पाण्यात जर ठेवलं तर
चांगलं वेळ झालं.
हा.
खराब होते.
नाही म्हणलं होतं तुम्हाला.
इकडे
हे असं म्हणजे एकदम फ्रेश राहतं त्यात.
इकडे इकडे घे, सगळी
ते आपण मांडत नाही का एखादं टोकर ठेवायचं खाली, त्यात पाणी टाकायचं ना, छान मस्त वाटतं.
आणि वरून टाकले तिच्या फ्रेश नाही वाटत तिला शांबट झाले मग मग म्हणलं आता
आमच्या आरतीने काढले ना,
मी म्हणलं नाही काही तर बाई मुतलू जाय माझ्या अंगावर मुतलूच आहे पोरग.
म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केलेली, ती पण तुम्हाला मी आता आणून दाखवते. थांब एक मिनिटात.
कोण मुतला तुम्ही अंगावर म्हणून शिवा शिवा.
हे तयार केलं तिनं, पण ते एकदम आल्या
ते
आरती कायच केलं तुला ते?
लागू राहिलं.
काही नाही खात, काल केलं ते.
हं, तिथं का बाटली घेतली बरं पाण्याची आणि ती कापली आणि ते खेळायचं नाही की असं एक दुसरं एक होतं,
कापली.
हा.
ते तुटलं होतं ना खालचं.
हा.
मग तिनं काय केलंय, पूर्ण नळ्या काढल्या, ह्या नळ्याचे आहे ना हे केलं तयार, तोरण, दरवाजाला तोरण तयार केलं.
हा.
आणि त्याच्यामध्ये अजून बरंच म्हणजे आपले नेकलेस वगैरे नसतात का, त्याचे तोडून मणी ते वगैरे टाकून ते याला दरवाजा तयार केलं त्याचं. आणि हे जे आहे का, हे याला चिकटून दिलं बघ, सुंदर तयार झालं
कापलं तिनं असं बाटली कापली.
दिलं. आणि याला कलर दिला याला आपले ते सुगडे, मोळके सुगडे, सुगडे म्हणते
बोलके.
सगळे मोठले असते.
आमच्याकडे याला. <laughs> सुगडे मोठे असते का?
हा.
आजचा छानसा आणि छोटासा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला एक लाईक करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की क्लिक करा. आणि या पुढचा जो व्हिडिओ आहे तर तो महालक्ष्मी स्पेशल येईल, तर तो देखील बघत राहा. तर त्याची आता सध्या चालू आहे तयारी.
उद्याच्या व्हिडिओमध्ये.
हो, म्हणजे आता हा व्हिडिओ मी आज सोडत आहे महालक्ष्मी बसायच्या आदल्या दिवशी, म्हणजे 30 तारखेला मी हा व्हिडिओ सोडत आहे.
आजीच्या पोळ्या झाल्या. पोळ्या करायच्या, धुणं धुवायचं, स्वयंपाक करायचा.
तर चला पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.